जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
वार्ड नंबर 6 मध्ये ज्ञानेश्वर नाईक उर्फ माऊली यांचा झंझावती दौरा सुरू, निवडणूक तयारीला वेग. संगमनेर नगर परिषद निवडणुकीचे पडघम वाजू लागताच शहरातील सर्वच प्रभागांमध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. वॉर्ड क्रमांक 6 मध्ये ज्ञानेश्वर नाईक उर्फ माऊली हे निवडणूक लढवण्याच्या तयारीत असून मतदारांशी संवाद साधणे, समस्या जाणून घेणे आणि आपल्या कार्याची माहिती देण्याचा त्यांचा झंझावती दौरा सुरू आहे.
प्रभाग क्रमांक 6मधून आमचे काका श्री ज्ञानेश्वर नाईक हे उभे राहणार आहे, तरी सर्वांनी त्यांचा विचार करावा. बऱ्याच वर्षापासून त्यांचं कामकाज चांगलं आहे. ते आजपर्यंत त्यांनी प्रभागामध्ये भरपूर काही कामं केलेले आहे. तरी
कोणत्या चिन्हावर लढवणार आहे?
तरी त्यांची अजून भूमिका स्पष्ट नाही आहे. 2 दिवसात ते हे होईल, पण अपक्ष जरी ते जर नाही आम्हाला पक्षाचं कोणतं तिकीट भेटलं तर आम्ही अपक्ष लढू ना 100%.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.